19 जुलै 1969 भारताच्या आर्थिक इतिहासातील क्रांतिकारी दिवस. पंतप्रधान इंदिरा गांधींनी घेतलेला एक दूरदृष्टीपूर्ण निर्णय. देशातील 14 प्रमुख खाजगी बँकांचं राष्ट्रीयकरण. त्या काळात देशभरात केवळ 8,000 बँक शाखा होत्या आणि त्याही मुख्यतः उद्योगपती, व्यापारी आणि श्रीमंत लोकांच्या सेवेत. पण इंदिराजींच्या निर्णयामुळे बँका पहिल्यांदाच सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचल्या. Congress सरकारने शेतकरी, कामगार, महिला, लघुउद्योजक यांना पहिल्यांदा बँकिंग सेवेत आणलं, ज्यामुळे कर्ज मिळू लागलं, आर्थिक बळ मिळालं आणि सावकाराच्या जुलमी चक्रातून मुक्तता झाली. आज देशभरात 1.5 लाखांहून अधिक शाखा आणि लाखो ATM आहेत, ज्यामुळे लाखो तरुणांना बँकिंग क्षेत्रात रोजगार मिळू लागला आहे. 1969च्या इंदिराजी यांनी घेतलेल्या ऐतिहासिक निर्णयामुळे बँकिंग क्षेत्रात लक्षणीय प्रगती झाली. हा निर्णय फक्त आर्थिक विकासाचा नव्हता, तो सामाजिक न्याय, आर्थिक स्वातंत्र्य आणि आत्मनिर्भरतेचा एक ऐतिहासिक टप्पा होता. बँकांचं राष्ट्रीयकरण हा Congress सरकारने सर्वसामान्यांसाठी घेतलेला एक क्रांतिकारी निर्णय, जो आजही भारताच्या अर्थव्यवस्थेला दिशा देत आहे.